या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. त्याआधी सविस्तर बातम्या व विस्तृत माहितीसाठी सबस्क्राईब करा आपल्या एस के नाईन येवला न्यूजला. येवल्यात गांजा तस्करीचा येवला शहर पोलिसांनी पर्दाफाश केला असून चार किलो गांजासह दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या अंतर्गत येणाऱ्या येवला शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शिवसृष्टी येवलासमोर सापळा रचून लक्झरी बसच्या माध्यमातून गांजाची तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना चार किलो गांजासह ताब्यात घेण्यात आलं आहे. या कारवाईमुळे शहरात अवैध धंदा करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून गांजाची तस्करी, गांजा विक्री तसेच अवैध धंदे करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, अशी माहिती पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी दिली आहे. दरम्यान या दोन्ही आरोपींना कोर्टात हजर केले जाणार असून न्यायालय त्यांना योग्य ती शिक्षा देईल. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
येवला पोलीस स्टेशनला यापूर्वी नेमणुकीला असलेले ए एस आय गांगुर्डे यांना खबर मिळाली होती का एका खाजगी ट्रॅव्हलच्या बसमध्ये एक इसम लाल रंगाच्या बॅगेमध्ये गांजा घेऊन चाललेला आहे. ती खबर त्यांनी पी सी सांगळे यांना दिली. सांगळेंनी ती रात्रगस्तीचे अधिकारी अंमलदार यांना पास ऑन केली. त्या माहितीच्या आधारे पोलीस स्टेशनचे P I Anil Bhavari, P S I Lokhande, नायब तहसीलदार, भरारी पथक आणि येवला शहर पोलीस स्टेशनचे नेमणुकीला असलेले अंमलदार सतीश मोरे, राधाकिशन सांगळे, नवनाथ गायकवाड, दीपक मुंडे, कांदळकर या लोकांनी सापळा रचून सदर इस्माला त्याच्याकडे असलेल्या गांजासहित ताब्यात घेतले. त्याच्याकडे साधारण चार किलो दोनशे तीस ग्राम गांजा मिळाला. त्या गांजाची आजची मार्केट व्हॅल्यू एक लाखाच्या घरामध्ये आहे. हा गांजा त्याने त्याचा मित्र जो सराईत गुन्हेगार आहे गणेश परदेशी, राहणार येवला, याच्याकडून घेतलेला होता. हे दोघं मिळून गांजाची तस्करी करतात. या गणेश परदेशीला यापूर्वी धुळे पोलिसांनी अटक केलेली आहे. यांच्याकडून अजूनसुद्धा काही गुन्ह्यांची उकल होण्यासाठी मदत मिळेल. या दोघं आरोपींच्या विरोधामध्ये येवला शहर पोलीस स्टेशनला एन डी पी एस ॲक्टखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा पुढील तपास पी एस आय मोहिते करत आहेत. पुढं या संदर्भातले बरेच गुन्हे उघडकीला येतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे.
येवला शहर पोलीस स्टेशननी आज गांजाची तस्करी करणारे दोन इसमांना ताब्यात घेतलं आहे. त्याची पार्श्वभूमी अशी का येवला शहर येथे पूर्वी कार्यरत असलेले एस आय गांगुर्डे, जे आता डीएसबी मालेगावला आहेत, यांना एक गोपनीय माहिती मिळाली की संभाजीनगर येथून आलेल्या बस क्रमांक एम एच झिरो नऊ ई एम ब्याण्णव झिरो सात मधून लाल रंगाच्या बॅगेतून एक इसम गांजाची तस्करी करणार आहे. त्यांनी ही माहिती येवला शहर पोलीस स्टेशन गोपनीयचे कर-, कर्मचारी गणेश सांगळे यांना कळवली. गणेश सांगळे यांनी त्वरित जे एफ एस टी पथक, एस एस टी पथक कार्यरत आहे आणि आमच्या नाकाबंदीचे पोलीस कर्मचारी आहेत त्यांना ही माहिती कळवली आणि त्यांनी ती गाडी थांबवून त्याच्यातनं जो लाल बॅगवाला जो प्रवासी होता त्याला ताब्यात घेतलं. तर त्याचं नाव रितेश रामदास पटेल, जो राहणार येवल्याचा आहे आणि त्याच्या झडतीमध्ये चार किलो दोनशे तीस ग्रॅम हे आम्हाला गांजा मिळून आला. मग त्याच्याकडे अधिक चौकशी करता त्याने सदरचा गांजा त्याला मुंबई येथे पोच करण्यासाठी गणेश सुरेश सिंग परदेशी ह्या येवल्यातल्या एका सराईत गुन्हेगाराने दिला होता अशी माहिती दिली. हा जो गणेश सिंग सुरेश सिंग परदेशी आहे याच्यावर यापूर्वी सुद्धा धुळे येथे अशाच प्रकारचा गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळत आहे. आता यांनी जो गांजा आणला तो ते धुळे येथून आणल्याचं सांगतायत, परंतु आरोपी सराईत आहे, त्याच्यामुळे याची शहानिशा करणे तसेच तो मुंबईला कुठे पोच करायला जाणार होता याचा सुद्धा शोध घेणे आहे. आणि याद्वारे एक मी अवैध धंदे करणारे, नशाचे नशेचे धंदे करणाऱ्यांना आव्हान देऊ इच्छितो की याच्यातून कोणाची सुटका नाही. येवला शहर जे आहे, येवला तालुका आहे, हा आम्हाला नशामुक्त करायचा आहे आणि त्यामुळे अशा अवैध धंदा करणाऱ्यांनी आपलं बस्तान आवरावं, अन्यथा त्यांना जेलची कोठडी खावी हवा खावी लागेल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.